जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या निवासस्थानी दहा दिवसांच्या गणपती बाप्पांची स्थापना. गणेशोत्सवात कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात फिरत्या दवाखान्यातून आरोग्य शिबिर, आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचे ग्रामस्थांना आवाहन. अलिबाग तालुक्यातील कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात गणेशोत्सवादरम्यान ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या संकल्पनेतून फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून घरोघरी जाऊन आरोग्य आपल्या दारी आरोग्य सुविधा सारखा स्तुत्य उपक्रम राबवून ग्रामस्थांना आरोग्य सेवा देण्यात येत आहे. ग्रामस्थांनी आरोग्य आपल्या दारी आरोग्य शिबिराचा लाभ घेऊन आपली तपासणी करून घेण्याचे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी केले आहे.
सत्तावीस ऑगस्टपासून सुरू झालेल्या गणेश उत्सवानिमित्ताने जिल्ह्यातील सर्वच गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. आणि अलिबाग तालुक्यामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या वतीने गाव तिथे आरोग्य शिबिर आणि फिरता दवाखाना या स्वरूपात प्रत्येक गावामध्ये फिरता दवाखाना आयोजित करून तिथल्या ग्रामस्थांना घरोघरी जाऊन एक आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही गणेश उत्सवाच्या निमित्ताने या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये करत आहोत. हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला एक शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. याच ध्येया धोरणातून आम्ही या गणेश उत्सवाच्या काळामध्ये मुंबई, पुणा, ठाणावरून जिथून जिथून असतात तिथून गावी येणारे जी जनता आहे किंवा गणेश भक्त आहेत यांना योग्य ती सुविधा सुविधा उपलब्ध व्हावा यासाठी या परिसरातील या विभागातील जनता लाभ घेत आहेत आणि या योजनेला चांगला असा उत्सुक प्रतिसाद आहे.
लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. आरोग्य सेवा आपल्या दारी, फिरता डिजिटल दवाखाना. सर्व नागरिकांना कळविण्यात येते की श्री गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपल्या गावात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये कुर्डुस जिल्हा परिषद गटातील नागरिकांना या शिबिराचा लाभ घेता येणार आहे. अलिबाग विधानसभेचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसेच शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री राजाभाई केनी यांच्या सहकार्याने या फिरता डिजिटल दवाखान्याचे आयोजन करण्यात आले आहे.
या डिजिटल दवाखान्यामार्फत सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या तपासण्या या पूर्णपणे मोफत केल्या जाणार आहे. यामध्ये E C G test, glucose test, cholesterol test, B P test, blood test, sugar test, fat test, urine test, alcohol test, health score, body mass index या आणि अशा शंभरहून अधिक आरोग्याच्या तपासण्या या मोफत आणि एकाच ठिकाणी करण्यात येणार आहे. याची विशेष बाब म्हणजे आपल्या आरोग्याच्या तपासणी रिपोर्ट हा फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या हातात दिला जाणार आहे. म्हणूनच नागरिकांनो, ही सुवर्ण संधी दवडू नका. आपल्या परिवारासह शेजाऱ्यांसह नक्की हजेरी लावा. आपलं आरोग्य आपल्या दारी, फिरता डिजिटल दवाखाना आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी. धन्यवाद.